नमस्कार, कसे आहे? बरे ना? बरेच असतील. आ, संध्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे आणि नवीन वर्षाच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज आपण बनवणार आहे या पपईची चेरी. ही पपई आहे एवढी आणि हिची आपण चेरी बनवणार आहे. तर त्याच्यासाठी आपण काय करू, या पपईचे सगळे साल अशी काढून घेऊ. हे बघा, अशी साल काढून घेऊ. हे बघा, दोन दिवस झाले आणली आहे, थोडी पिवळी पडली आहे, तरी पण मी याची चेरी बनवणार आहे. अशी सगळी साल काढून आणि याचे तुकडे करून घेऊ. हे बघा, मी पपयाची साल काढून घेतली आणि त्याला धुवून घेतला स्वच्छ आणि हे बारीक बारीक याचे तुकडे करून घेतले. आणि आता हे पातेल्यात पाणी ठेवलंय. या पातेल्यामध्ये आता हे आपल्याला टाकायचंय. किती? फक्त पाच मिनिटं. आता हे पाणी उकळलेलं पाणी येते आणि हा पोपया थोडा तांबडा निघला, पांढरा फटक पोपया पाहिजे, तरी बी मी प्रयत्न करते. आता हे पाच मिनिटं याच्यात आपण उकळू देऊ याला, नंतर याला गाळणीमध्ये काढून घेऊ. पाच मिनिटासाठी झाकण ठेवून देऊ बारीक गॅसवर. हे बघा, पाच मिनिटं पूर्ण झालेले आहे. पाच मिनिटं मी याला उकळलं. आता आपण हे या चाळणीमध्ये गाळून घेऊ. हे बघा, पाणी करण्यासाठी हे बघा, हे पाणी घेतलं मी एक ग्लास, हे एक ग्लास पाणी घेतलं चाचणी करण्यासाठी. हा, आणि त्याच्यामध्ये हे बघा, हे साखर टाकली, आतपाव साखर अशी नाही, हे चेरी कमी आहे ना म्हणून हे साखर पण कमी वापरू वापरू. हे थोडीशी टाकून देते अजून. हे बघा, आता आपण याची करू चाचणी.
हे साखर विरघळली का आपण त्याच्यामध्ये हे तोपर्यंत पाणी नितरते. हे हे साखर विरघळले की हे आपण याच्यात टाकून देऊ. हे दिसलं पाहिजे नाही. हे बघा, हे पाणी छान उकळलेलं आहे, साखर पूर्ण विरघळलेली आहे. हे बघा, हे पाणी पण छान उकळलेलं आहे. आता आपण ही चेरी ना हे पहिले पाच मिनटं आपण उकळून घेतली आहे. आता दहा मिनटं या साखरच्या पाण्यामध्ये आपण हे परत शिजवून घेऊ. हे बघा, हे सगळी चेरी टाकून देते आणि हे दहा मिनटं उकळू देते. याच्यावर झाकण ठेवून देते बारीक गॅसवर दहा मिनटं. हे बघा, दहा मिनटं पूर्ण झाले आणि या चेऱ्या छान झालेल्या आहे. हे बघा, हे बघा, साखर साखरच्या पाण्यामध्ये छान त्या उकडल्या गेल्या आहे. आणि आता आपण यांना या वाट्यांमध्ये भरू. हे बघा,
असं लाल होती का त्या?
हां,
हं.
हे बघा, हा हिरवा कलर आहे. आपण हे ही हिरवी चेरी होईल. हे बघा, हा पिवळा कलर आहे, नाही हा लाल कलर आहे. हे लाल चेरी होईल. जास्त टाकायचा नाही, नाही तर मग हे कडू होते. जास्त टाकायचा नाही, एवढू एवढू टाकायचा. नाही जास्त टाकला कधी तर हे चेरी कडू लागेल. जरी आपण नाही ले साखरमध्ये केली ना तरी पण हे कडू लागेल जास्त कलर झाला तर. म्हणून कलर अगदी थोडासाच टाकायचा. हा पिवळा कलर आहे. पहिले टाकून घेते मी सगळे कलर, मग हलवते.
हा कोणता कलर आहे काय माहिती, हा लाल कलर आहे, हा ऑरेंज आहे, हा पिवळा आहे, हा हिरवा आहे आणि हा लाल आहे. तर अशा प्रकारे मी सगळ्या वाट्या भरून घेतल्या या चेरीच्या आणि हे कलर पाणी पण टाकलं याच्यामध्ये आणि हा कलर याच्यात टाकला. हे बघा, आता हे दोन तीन तास हा कलर याच्यामध्ये मुरू द्यायचा आणि फॅन खाली मग वाळत टाकायचं याला. हे बघा, हा पिवळा कलर आहे, हा ऑरेंज कलर आहे. आता पाहू कोणता कलर कसा होतो तो. याच्यात थोडा कमी झाला वाटते, अगदी छोटासाच कालवायचा. आता दोन एक तास हे मुरू द्यायचं याच्यात. हे पहा, पाण्यासहित टाकलं, नंतर हे पाणी गाळून घ्यायचं आपल्याला. हे बघा, मी स रात्रीपासून या फडक्यावर हे वाहू घातले होते त्रुटी फ्रुटी तुटी फ्रुटी हे या फडक्यावर मी रात्रभर वाहू घातली. वरून फॅन सुरू होता, वरून फॅन लावला आणि हे त्रुटी फ्रुटी याच्यावर वा वाहू दिली. हां, आणि हे त्रुटी फ्रुटी तुम्हाला मी करून दाखवली. हे बघा, हे बघा किती छान झालेली आहे. हे वेगवेगळे कलर, हा पिवळा कलर हे वाट्यांमध्ये भिजू घालून तुम्हाला दाखवलेली होती. आणि सकाळची मी यांना फॅनखाली सुकवते. सकाळी मी यांना त्या वाटीमधून काढलं आणि फॅनमध्ये सुकवलं. हे बघा, हा हिरवा कलर, हा लाल कलर, हा पिवळा कलर आणि हा ऑरेंज कलर, हे असे कलर मी तुम्हाला दाखवले. आणि हे त्रुटी फ्रुटी पहा किती छान झाली आहे बघा. अशा प्रकारे मी तुम्हाला अशी त्रुटी फ्रुटी करून दाखवली. पपईपासून पपईपासून हे त्रुटी फ्रुटी मी तुम्हाला करून दाखवली. अशी त्रुटी फ्रुटी तुम्ही पण करा, तुम्ही पण खा आणि मज्जा येते करताना आणि तुम्हाला पण पाहताना खूप मज्जा आली असेल येईन. अशा प्रकारे तुम्ही पण हे करा, तुम्ही पण खा. आणि हे त्रुटी फ्रुटी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबायला विसरू नका.